या बातमीचे प्रायोजक आहेत विठ्ठल दाजी पाटील महाविद्यालय, सलगरे. आमच्याकडे B A, B Com, B S C या तीनही विभागात दर्जेदार व गुणवत्तापूर्ण शिक्षणाची हमी. आमच्या विद्यालयाची खास वैशिष्ट्ये: शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर गुणवत्ता यादीत आमचा नाव लौकिक. स्पर्धा परीक्षा, banking, railway, M P S C, U P S C व इतर स्पर्धा परीक्षेसाठी खास मार्गदर्शन कक्ष, चोवीस तास अभ्यासासाठी ग्रंथालय उपलब्ध. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकास करून गुणवत्तापूर्ण विद्यार्थी घडवण्याची आमची परंपरा. राष्ट्रीय, राज्य व विद्यापीठ पातळीवर क्रीडा स्पर्धेमध्ये सहभाग व योग्य मार्गदर्शन. तेव्हा आपल्या विद्यार्थ्यांच्या भवितव्यासाठी आजच संपर्क साधा. प्रभारी प्राचार्य एम एस मगदूम, मोबाईल नंबर सत्त्याण्णव चौसष्ट अठ्ठ्याण्णव शहाऐंशी पंच्याऐंशी.
मिरजेतील गणपतराव मेंढे यांना जीवनगौरव पुरस्कार, माळी समाजासाठी केलेल्या कार्याची घेतली दखल. पाहूया आमचे प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेली विशेष माहिती. मिरज येथील वीरशैव माळी समाजाचे उपाध्यक्ष माननीय आप्पासाहेब धुळबुळू यांच्या आईवडिलांच्या स्मृतिप्रित्यर्थ माळी समाजासाठी उल्लेखनीय कार्यरत असलेल्या व्यक्तींना स्मृती गौरव पुरस्कार देण्यात येतो. चालू वर्षी पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी ज्यांचे समाजासाठी खरोखरच योगदान लाभले आहे आणि ते म्हणजे गणपतराव शिवाप्पा मेंढे यांना जीवनगौरव पुरस्कार प्रदान करण्यात आला. पुरस्कार प्रदान करतेवेळी अखिल भारतीय वीरशैव माळी समाज अध्यक्ष व माजी महापौर माननीय विजयराव धुळबुळू, प्राध्यापक भीमराव धुळवड, अध्यक्ष शिक्षण समिती, बबनराव भंडारे माजी अध्यक्ष, संजय बापू मेंढे माजी नगरसेवक, बाळासाहेब कौलापुरे अध्यक्ष वीरशैव माळी समाज मिरज, संभाजी मेंढे व सावंत बापू एवारे इत्यादी मान्यवर यावेळी उपस्थित होते. पाहूया पुरस्काराबद्दल दिलेल्या काही प्रतिक्रिया.
एस टेन न्यूज मराठीमध्ये मी प्रज्ञा म्हेत्रे आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करते. वीरशैव माळी समाज मिरज या येथे दरवर्षीप्रमाणे जीवनगौरव पुरस्कार प्रदान केला जात असतो. तर हा जीवनगौरव पुरस्कार कोणाच्या स्मृतिप्रित्यर्थ आहे, त्यानंतर आत्तापर्यंत किती व्यक्तींना पुरस्कार दिले याविषयी आपण बातचीत करणार आहोत.
नमस्कार, मी आप्पासाहेब धुळबुळू, वीरशैव माळी समाज उपाध्यक्ष मिरज. तर ह्या पुरस्कार साधारणतः दोन वर्षापूर्वी आम्ही आईवडिलांच्या स्मरणार्थ सौ अक्कोबाई धुळबुळू व कैलासवासी धोंडीबा धुळबुळू यांच्या स्मृती प्र प्रित्यर्थ हा पुरस्कार सुरू केलेला आहे. खरं तरी आईवडिलांची आठवण राहावी आणि समाजामध्ये सुद्धा ज्यांनी उत्कृष्ट काम केलेलं आहे त्यांनीसुद्धा हा पुरस्कार दिल्यानंतर अशाच प्रकारचं काम आणि त्यांची आठवण राहावी या उद्देशानं हा पुरस्कार दोन वर्षापूर्वी चालू केलेला आहे. हा पुरस्कार पंधरा ऑगस्टला पुरुष या मंडळींना देता येतो, पुरुषांना, आणि आठ मार्चला महिला दिनानिमित्त महिलेला देण्यात येतो. पुरस्काराची रोख रक्कम रुपये पाच हजार आहे आणि सन्मानपत्र हे समाजाच्या वतीनं देण्यात येतं.
मला हा जे पुरस्कार मिळालेला आहे, खरं वास्तविक हे सगळं धुळबुळ घराण्यात दे पुरस्कार दिलेला आहे, ते खरंच आम आमच्या आईवडिलाची पुण्याई आहे आणि समाजानं खरं माझ्या कामाची जी धडपड बघितली त्याच्यामुळं मला हा पुरस्कार मिळालेला आहे.
सर, तुम्ही आत्ताच आमच्या प्रेक्षकांना सांगितलं की तुमच्या कार्याची पोचपावती म्हणून आपल्याला पुरस्कार मिळाला. तर आपण आपल्या या समाजासाठी असं काय कार्य केलं की ज्यामुळं आपल्याला यंदाचा हा जीवनगौरव पुरस्कार प्राप्त झाला?
मी समाजात प्रत्येक घटकापर्यंत जर पोचत असेन तर आमचे शिक्षण समिती असू दे किंवा ज्योतिर्लिंग देवालयाला असू दे किंवा पोळ्याची लक्ष्मी असू दे, प्रत्येक टायमाला जर प ज्या ठिकाणी जाईल तिथं समाज मला साथ देत देत आहे. आणि मी दोन तीन का लक्ष्मी यात्रा किंवा हे आमचे नरसोबा मंदिर हे पूर्ण करण्याच्या मी ह्याच्यात हे केल्यामुळं मला हा पुरस्कार दिलेला आहे.
प्रेक्षको, पाहिलं का? म्हणजे एक सामान्य जरी व्यक्ती दिसायला तुम्हाला दिले दिसत असेल तरी त्यांचं जे कर्तृत्व आहे ते असामान्य असं आहे. अशा असामान्य व्यक्तिमत्वाला यंदाचा जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित केलं आहे. धन्यवाद सर, खूप खूप आभार. एस टी न्यूजसाठी प्रज्ञा म्हेत्रे, मिरज.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.